New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर करण्यात आलेल्या नगररचना योजना क्रमांक एक व दोन याबाबतची अंतिम कार्यवाही न केल्यामुळे बत्तीस हजार मिळकतीच्या प्रॉपर्टी कार्डवर क एक शेरा पडला आहे. त्यामुळे संबंधित मिळकतधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मिळकतींचा विकास होत नसल्यामुळे शासनाचे, महापालिकेचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान होत आहे. याबाबतची अंतिम कार्यवाही महिन्याभरात पूर्ण करावी, तसेच महापालिकेचा विकास आराखडा निवडणूक आचारसंहितेपूर्वी अंतिम न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिला. श्री जाधव म्हणाले, नगररचना योजना क्रमांक एक व दोन मध्ये बत्तीस हजार मिळकती आहेत. त्यामध्ये पोट तुकड्यांचाही समावेश आहे. सत्ता प्रकार क एक च्या नऊ हजार पाचशे व बी ट्युनरच्या दोन हजार पाचशे मिळकती आहेत. मात्र अद्याप याची कामे पूर्ण झालेली नाहीत. अनेक वेळा बैठका होऊनही कामाला गती मिळालेली नाही. तांत्रिक अडचणी समोर केल्या जात आहेत. महानगरपालिकेकडून विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. त्या संदर्भात सुनावणीही झाली. मात्र पंधरा वर्षापासून विकास आराखडा प्रलंबित आहे. तो अंतिम करावा याची मागणी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे करण्यात आली आहे. या प्रलंबित कामामुळे महानगरपालिकेचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे. मिळकतधारकांनाही आर्थिक फटका बसत आहे व ते म्हणाले, क एक सत्ता प्रकारामुळे नव्याने बांधकामे करता येत नाहीत. त्यामुळे नागरिकांनी विनापरवाना बांधकामे केल्यामुळे बारा हजार मिळकतींना दंडाची शास्ती लागली आहे. चाळीस कोटी रुपयांची थकबाकी महापालिकेची आहे. नगर भूमापन कार्यालयाने प्रथम चार अंकी व नंतर पाच अंकी प्रॉपर्टी कार्ड काढला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुका आहे. महापालिका व नगर भूमापन कार्यालय यांचे नकाशे, क्षेत्र, सीट जुळत नाही. नगररचना योजना क्रमांक एक व दोन सत्ता प्रकार क एक बी ट्युनर व विकास आराखड्यामधील मिळकतीधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. ही कामे येत्या महिन्याभरात मार्गी लावावीत, अन्यथा बाधित मिळकतधारकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जाधव यांनी यावेळी दिला. पत्रकार परिषदेस म्हाळसाकांत कवडे, मनोहर भंडारे, राजू शेंडगे, दिगंबर बुगड, राजेंद्र डांगरे, नवल बाहेती, शशिकांत सातपुते, संजय ओझा, संजय पोटे, विश्वनाथ कांबळे, अमोल सातपुते, राजू बुगड आदी उपस्थित होते.